नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? नुसताच मी गुवाहाटीला येऊन पोचलेलो नाहीये, तर नव्या मैदानावरती पण आलेलो आहे आणि या नवीन मैदानावरती लग्नासारखी तयारी चालू आहे, कारण पहिला कसोटी सामना या मैदानावरती खेळवला जाणार आहे. उत्साह भरपूर आहे, संयोजनामध्ये थोड्याशा त्रुटी आहेत, कारण पहिल्यांदा टेस्ट मॅच होस्ट करत असल्यामुळे संयोजक थोडेसे गडबडलेले आहेत, परंतु या सगळ्या गोष्टी अपेक्षित आहेत, त्यामुळे चूक भूल द्यावी घ्यावी अशा पद्धतीने सराव, सर्व तयारी ही चालू झालेली आहे. दक्षिण आफ्रिकन संघाने सकाळी सराव केला आहे. आत्ता हे रेकॉर्ड करत असताना भारतीय संघाचा दुपारी सराव चालू आहे आणि त्याच तयारीबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे, कारण एकीकडे दक्षिण आफ्रिकेचे बॉलिंग कोच हे पत्रकारांशी बोलायला आले आणि उलट्या बाजूला भारताचे बॅटिंग कोच बोलायला आलेले आहेत. सितांशू कोटक बॅटिंग कोच म्हणून बोलायला आलेले होते. त्याच्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे, तेव्हा अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. सामन्याच्या 2 दिवस अगोदर सगळेजण जरा सावध प्रतिक्रिया देत असतात, कारण तुम्ही तयारीबद्दल विचारा, तुम्ही खेळपट्टीबद्दल विचारा, तिकीट सेलबद्दल विचारा, सगळेजण म्हणत असतात अजून थोडासा वेळ लागेल, सामन्याच्या आदल्या दिवशी आपल्याला खरं काय ते कळेल. कारण आज जे बॉलिंग कोच आलेले दक्षिण आफ्रिकेचे ते थोडेसे शांत, कॉन्फिडंट असे वाटले आणि ते अपेक्षित होतं. त्याचं कारण दक्षिण आफ्रिकेने पहिला कसोटी सामना मस्तपैकी 30 धावांनी जिंकलेला आहे, मालिकेमध्ये 1-0 आघाडी घेतलेली आहे, त्यामुळे मालिका ते गमावणार नाहीयेत. त्यामुळे तो एक त्यांच्या विश्वासाचा भाग होता त्यांच्या बोलण्यामध्ये. हे म्हणत असताना त्यांनी हे पण सांगितलं की अजून रबाडाबद्दलचा निर्णय आम्ही घेऊ शकलेलो नाही आहे, कारण रबाडा हा फुल्ली फिट आहे की नाही हे आम्हाला सामन्याच्या आदल्या दिवशीच कळेल. ह्याचा अर्थ एकीकडे रबाडाबद्दल साशंकता आहे, दुसरीकडे सीतांशू कोटकनी गिलबद्दल 100% हीच गोष्ट सांगितली की गिल खूप सुधारणा करतोय, परंतु आज जेव्हा भारतीय संघाचे खेळाडू हे सरावाकरता आले तेव्हा गिल दिसला नाही, रबाडा सुद्धा दिसलेला नाहीये. त्यामुळे अंदाज जर का व्यक्त करायचा झाला, लॉंग शॉट अंदाज आहे, अजून मी उद्या तुम्हाला याच्याबद्दल अपडेट देईन, पण रबाडा आणि गिल खेळतील असं आत्ता तरी वाटत नाहीये. भारतीय संघाच्या दृष्टीने एवढं सकारात्मक म्हणता येईल की गिल खेळला नाही तरी थोडंसं सकारात्मक कसं बघायचं मी तुम्हाला कळवतो, कारण गेल्या सामन्यामध्ये रबाडा खेळणार नाही हे टॉसच्या अगोदरच नक्की झालेलं होतं. उलट पक्षी गिल हा सामना चालू झाल्यानंतर खेळला नाही, त्यामुळे एका अर्थाने आपण 10 खेळाडूंसह खेळलेलो होतो, या गोष्टी विसरता येणार नाहीत. सीतांशू कोटक यांनी आज काही काही गोष्टी मात्र कबूल केल्या. ते म्हणले की T20 क्रिकेटच्या प्रकारामुळे फटके मारायची ताकद वाढलेली आहे, बचावाचा तंत्राला थोडासा धक्का लागलाय, कारण आजकालचे खेळाडू हे पायांचा वापर, त्यांनी म्हणलं की डिफेन्सिव्ह टेक्निक, बचावात्मक टेक्निक याच्याविषयी ते बोलण्यापेक्षा ते म्हणले की पायांचा वापर हे करता यायला पाहिजे. तुम्ही कधीतरी स्टेप आउट व्हायला पाहिजे, तुम्ही कधीतरी बॉल मागं क्रीजमध्ये मागे सरकून खेळायला पाहिजे. त्यामुळे ज्याला मराठी भाषेत पदलालित्य म्हणतात, इंग्रजीमध्ये फुटवर्क म्हणतात, त्याच्याबद्दल आज सितांशू कोटक यांनी बोललं. हे म्हणत असताना त्यांनी हळूच एक मुद्दा पण सांगितला की भारतामध्ये पहिल्या दर्जाचं क्रिकेट खेळत असताना बऱ्याचशा जणांचा हा विचार होतो की परदेशामध्ये जाऊन आपल्याला ग्रीन टॉप विकेटवरती खेळायचं असलं तर भारतातल्या विकेटसुद्धा स्पिन फ्रेंडली नाही पाहिजे, त्यासुद्धा थोड्याशा फास्ट बॉलरला मदत करणाऱ्या पाहिजेत, जेणेकरून भारतातनं फास्ट बॉलर निर्माण होतील. चांगला मुद्दा त्यांनी मांडला आणि त्याच्यामुळे भारतातले स्पिन ट्रॅक जे होत्या त्या झपाट्याने कमी झाल्या आहेत. कित्येक वेळेला त्यांनी प्रांजळपणे ही कबुली दिलेली आहे सितांशू कोटक यांनी की जर आम्हाला पुढच्या याला क्वालिफाय व्हायचं असेल, पुढच्या पात्रता फेरीला क्वालिफाय व्हायचं असेल आणि आम्हाला सामना गमायचा नसेल तर आम्ही फ्लॅट विकेट करतो, सामना ड्रॉ झाला तरी हरकत नाही हा विचार करतो, 2 दिवस आम्हीच बॅटिंग करतो. या सगळा बोलत असताना अजून एक मुद्दा चर्चेला आला आणि ते म्हणजे या प्रकारामुळे आजकालचे स्पिनर त्या मानाने T20 क्रिकेटच्या प्रभावामुळे, वन डे क्रिकेटच्या प्रभावामुळे, खेळपट्टीच्या प्रभावामुळे हवेला जास्त उंची देत नाही, त्यामुळे स्टेप आउटून खेळण्याचं प्रमाण हे सुद्धा झपाट्याने कमी केलं. काय काय चांगले मुद्दे त्यांनी मांडले. हे मांडत असताना मध्येच जेव्हा त्यांना मी प्रश्न विचारला की एवढी टीका तुमच्यावरती, प्रशिक्षकांवरती होती, एवढी टीका खेळाडूंवरती होतोय, त्याचा मानसिक परिणाम काय होतो, ह्याच्यावरती मात्र सितांशू कोटक जे नॉर्मली कधी आक्रमक होत नाही तसे बोलताना ते आज पण आक्रमक नव्हते, परंतु ते म्हणले की हे टीकेचे सूर जिंकल्यानंतर कौतुकाच्या सुराच्या वेळेला येत नाहीत. दुसरी गोष्ट त्यांनी आज गौतम गंभीरच्या बाबतीत सांगितली की सगळा दोष गौतम गंभीरचा कसा काय, फलंदाजांचा नाही का, आम्हा प्रशिक्षकांचा नाही का, असं म्हणून त्यांनी गौतम गंभीर यांची थोडीशी पाठराखण केली. आणि हे म्हणत असताना त्यांनी एक गोष्ट मात्र कॉन्ट्राडिक्ट केली, म्हणजे कशा अर्थाने विरोधाभासी कसं तुम्हाला सांगतो. पहिला सामना गमावल्यानंतर गौतम गंभीर यांनी सांगितलं होतं आम्हाला असंच विकेट पाहिजे होतं. हे म्हणत असताना सगळा जो दोषारोप आहे तो स्वतःकडे घ्यायचा आणि कर्मचाऱ्यांवरती जाऊ नये म्हणून गौतम गंभीरनी हे केलं असं सितांशू कोटकचं म्हणणं होतं. कारण भारतीय संघ व्यवस्थापनाला सुद्धा ही खेळपट्टी, कलकत्त्याची खेळपट्टी ही पहिल्या दिवशीपासून माती निघणारी होईल असं अपेक्षित नव्हतं. त्यामुळे हा विरोधाभास हा गौतम गंभीरनी गेल्या वेळेला बोलताना जो केला तो सितांशू कोटकनी वेगळ्या पद्धतीने मांडला. आणि हे नाराजी हा शब्द मी वापरणार नाही, परंतु त्यांनी अनपेक्षित होतं हे विकेट हे म्हणत असताना BCCIच्या क्युरेटरवरती न बोलता टीका केली, ही गोष्ट लक्षात घेतलेली पाहिजे. भौमिक नावाचे आहेत आणि ते अतिशहाणा माणूस आहे, माझ्या माहितीप्रमाणे तो अतिशहाणा माणूस आहे. त्याच्या हातामध्ये या सगळ्या गोष्टी दिल्यापासनं त्याचे थोडेसे पाय जमिनीपासनं वर गेलेले आहेत. हे म्हणत असताना मी टीका का करतोय तुम्हाला समजून सांगतो. गेला 50 ओव्हरचा म्हणजे एक दिवसीय वर्ल्ड कपच्या अंतिम सामन्यात सुद्धा सचिन भौमिक यांनीच विकेट बनवलेलं होतं आणि ते विकेटसुद्धा फायनल मॅचच्या दृष्टीने खूप चांगलं होतं असं मला म्हणता येणार नाही. त्यामुळे जो माणूस मला या खेळपट्टी बनवण्यातलं सर्व कळतं असं म्हणतो तो माणूस चुका करतोय, या गोष्टी बोलल्या गेल्या पाहिजेत. कारण 4 दिवस कलकत्त्याच्या खेळपट्टीला पाणी दिलं नाही म्हणून हा परिणाम झाला हे आता उघड आहे. आता इथे बरसापारा या मैदानावरती आल्यानंतर कळतंय की खेळपट्टी झाकून ठेवलेली आहे, म्हणजे खेळपट्टीतलं मॉइश्चर टिकवण्यासाठी प्रयत्न केला आहे. किंचित का होईना हिरवी झाक दिसते. कलकत्त्याच्या खेळपट्टीच्या बाबतीत 2 दिवस अगोदर हिरवी झाक अजिबात दिसत नव्हती. तसंच या खेळपट्टीवरचं गवत थोडंसं अगदी हिरवं, हिरवी खेळपट्टी नाही आहे, झाक तरी नक्की आहे, मॉइश्चर टिकवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे या खेळपट्टीवरती पहिल्या दिवसापासून चेंडू वळणार नाही. जरी दुसऱ्या दिवशी त्याच्यावरचं गवत अजून कापलं गेलं, अजून रोलिंग केलं गेलं, तरी मला वाटतं ही खेळपट्टी पहिल्या दिवसापासून माती निघणारी फिरकीला पोषक नसेल. हीच गोष्ट माजी खेळाडू म्हणा, जाणकार म्हणा, हे सातत्याने बोलून दाखवत होते की सामने 2, 2.5, 3 दिवसात संपतायत, खराब खेळपट्ट्या देतायत, त्यातनंही तुमची फलंदाजी फिरकीला चांगलं खेळू शकत नाहीये, मग तुम्ही हा अट्टाहास का करताय? तो शहाणपणाचा भाग आत्ता आलाय की काय, अशी मला एक पुसटशी शंका आहे. मी खात्री नाही देऊ शकत कारण या गोष्टी कधीही चुकल्या जाऊ शकतात, परंतु अशी पुसटशी शंका आहे, चांगली शंका मी म्हणेन की खेळपट्टी ही कसोटी क्रिकेटला साजेशी असायची शक्यता आहे, जी गोष्ट माझ्या मते चांगली आहे. आता भारतीय संघामध्ये गिल खेळला नाही तर कोण येईल, खेळला तर त्याचा काय परिणाम होईल, या सगळ्या गोष्टीचा उहापोह हा सामन्या दुसऱ्या कसोटी सामन्याच्या प्रिव्ह्यूमध्ये म्हणजे उद्या मी तुमच्या पुढे मांडेन. आज मी एवढंच म्हणतोय की खेळपट्टी सुधारलेली आहे, त्याचबरोबर संघ व्यवस्थापनाला गेल्या पराभवाची मिरची लागलेली आहे आणि ती लागायलाच पाहिजे. ते पाठराखण करायचे काहीच कारण नाही, कारण टीका ही व्हायलाच पाहिजे. खराब कामगिरीनंतर टीका ही व्हायलाच पाहिजे. फक्त ती टीका फक्त गौतम गंभीरकडे नाही आहे, मी सुद्धा केलेली नव्हती, कारण गौतम गंभीरची जेवढी ही चूक आहे तेवढीच फलंदाजांची चूक आहे असं मी म्हणेन. संघ निवडीच्या बाबतीत गेल्या सामन्यामध्ये 4 स्पिनर खेळवले गेलेले होते, दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये ही चूक भारतीय संघ व्यवस्थापन करेल <coughs> असं वाटत नाही, कारण जर का धक्का हा फलंदाजीला लागलाय तर गिल खेळला तर प्रश्नच नाही, गिल नाही खेळला तर त्याच्या जागी एक फलंदाज आणि अक्षर पटेलला बाहेर काढून अजून एक फलंदाज वाढवणं हे मला गरजेचं वाटतं. त्या दृष्टीने जे काही संकेत आहेत त्या सरावादरम्यान मिळतील, म्हणून आता सरावाकडे नजर टाकतो आणि प्रिव्ह्यूमध्ये याच्यातल्या अजून काय म्हणतात त्याला खोलात जाऊन जे काही मुद्दे मांडायचे ते उद्या प्रिव्ह्यूमध्ये मांडीन. आत्ता सराव बघायला जातो. तुमच्या मनात काय आहे भारतीय संघावरती झालेल्या टीकेच्या बाबतीत? गौतम गंभीरकडे सगळा रोष गेला, तेवढाच फलंदाजांवरती रोष द्यायला पाहिजे की नाही? माझं मत आहे द्यायला पाहिजे. त्याच्या बाबतीत तुमचं मत काय? या खेळपट्टीबद्दल मी मत व्यक्त केलं की ही खेळपट्टी तेवढी कोरडी वाटत नाहीये, ही गोष्ट चांगली का वाईट? माझ्या मते चांगली, तुमच्या मते काय आहे जरूर सांगा. फक्त त्याच्याकरता बेल आयकॉनवरती टिंग टिंग करा. फेसबुक हे 2,92,000च्या टप्प्यावरती आहे, ते 3 लाख व्हावे अशी माझी मनोमन इच्छा आहे. आणि त्याचबरोबर यूट्यूबला मी 1.5 लाखाच्या सबस्क्रायबरच्या जवळ आहे, ते जर का वाढले तर हे 3 लाख हे 1.5 लाख झाले तर अजून बाहेर येईल. तुमच्या सहकार्याची मला अपेक्षा आहे. Bye bye.